नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर चला, काव्या आणि पिलू गायू अशी खेळतात बघा. काव्याची आणि पिलूची मैत्रिणी बघा. काव्या, हाय कर, हाय कर, हाय, हॅलो करो, हॅलो. उठा उठा किशा, उठा, खडे राव, खडे राव, हात घालायचा नाही. तर बघा किशाचं मैत्र बघा, मित्रपणा बघा किती दिवसानं सर्वांचं.
देखो.
हा, लॉलीपॉप आहे, बोलो. काव्या आहे, पाचवा वर्ष लागलाय काव्याला आणि प- आपलं सोनं आहे, तिसरं वर्ष लागलाय किशाला. ठीक आहे, हॅलो करो, हाय करो, हाय. उचले ना. तर बघा, पिलू नमस्ते करो. हाड बघितलं का आमचा मोती आपला? तर पावसाचा दिवस आहे, ओलं झालेलं आहे बघा की. बघा बघा कसलं रागवतंय किशा. ए किशू, बघितलं का? तिकडं आहेत त्याचे मित्र. किशा, कहाँ जा रही है? बघितले का कसं म्हणते मला, कहाँ जा रही है? जा करते. तर मी इथं बसलेले आहे. किशा, हा, पाणी पिक्या. तर बघा किशा, काव्या, ते मित्र बघा इकडं बघा, भांडणं पण लागलेत कुत्र्या कुत्र्यांची. तर अं, मोकळ्या जागेवर बसले इकडं. हाड ती मुलं बघा बघायला लागलेत, खेळायला लागलेत. किशा खूप दिवस झालं ना. बघितलं का कसलं ओरडतंय? बघितलं का? गेलं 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 गेलं, बघितलं? अरे चल बोल, जो जा मोती आजा, बोलो मोती आ जाओ.
नहीं.
बघा बघा बघा, बघितलं? ए किशा, उचलू नकोस, उचल उचली कशी करून उड्या मारते बघा. काव्याला एक सेकंड सोडत नाही त्याचा बच्चा तो काव्या. बघा काव्या कोण आहे किशा? असू दे, असू दे, असू दे, चिल्लू नको, ओरडू नको. हे बघा आपला मोती. नाम क्या है उसका? नाम क्या है?
कुत्ता उसका.
हाँ?
नाम है कुत्ता.
डॉगी है, उसको बोलते हैं मोती. भूल गई नाम?
कुत्ता वो.
नहीं नहीं, डॉगी बोलो, डॉगी.
कुत्ता.
बघा, बघितलं का? बघितलं काटेगा वो. तर चला, पाऊस चालू आहे, कधी मध्ये ही होत आहे. तर इथं बसले. अच्छा, क्या खिलाते, क्या खिलाते? बघा कशी बोलते.
इसको मुर्गिया को
हाँ.
कुत्ता को खाना है रोटी रोटी.
धोती धोती और और चपाती.
हाँ, नहीं, रोटी रोटी.
बघितलं का? डोटी हा आहे का? और और दूध तो पिता है.
खाना उधर मैंने बताया का डब्बा है और मैं है ना बच्चा?
बघित- तुम्हारा बच्चा है क्या?
हाँ.
खाना रखा ठेवलंय वाटतं मोतीचं, तिथं जेवण ठेवलंय. ती डबा आहे हा, हे जाय अं, खाना डबा मोठ.
ये कि मेरा बच्चा नहीं है, वो मेरा बच्चा है मोटिया, वो खाएगी और मैं ओ कुत्ता खाएगी, वो कुत्ता खाएगी.
बघितलं का? इथे एक आहे ना, ते उभा राहिलाय मागे, ते बघ बच्चा. अच्छा, तर का नाही अं, एक हॉट केस आहे, त्याला डॉग कुत्र्याला केलेला आहे. तर त्याच्यात अं,
डॉग नहीं है को को और डॉग है.
हा हा तर चला, किशा खूप छान खेळायला लागलाय म्हणून बसले इथे येऊन. ती मुलं आहेत ना, ती पण खेळायला लागले. तर तिला मगाशी घेऊन आले त्या हॉटकेसला, त्याच्यात रोटी ठेवले होते, तर जेवणाचं ती घेऊन आले. तर घेऊन आल्यानंतर का नाही एवढं म्हणजे का नाही तेव्हा काय सांगू, तर आरडून ठेवायला लागलं. हे बघा मित्र पण, हे बघा मैत्र, त्याला जाऊन देत नाही डोळ्या पुढनं कुठं मी. तर आता चाललंय हळूहळू हळू कसं करून चाललंय बघा. ए हात लावू नको, असं उचलू नको काव्या, ती पण तुझ्यासारखा हात घालल घा- गाणीत, असं उचलायचं नसतं. तर हे बघा कढीपत्ता आपला तोडला पूर्ण, लय कढीपत्ता आहे आपला, सगळं तोडलं. दोन चार झाड आहेत खूप मोठे आहे, तुम्हाला दाखवीन मी. खूप छान छान झाड आहे आणि देशी कढीपत्ता आहे. ए किशा इकडे या, चलो अभी घर पे. तर घेऊन जाते. ठीक आहे. किशाला खूप दिवस झालं होतं ना, काल सर्वांचं कमेंट होतं खूप, म्हणजे सोनू पिलू गायू कुठे आहेत. <coughs> पिलूला बघितलंय, सोनूला सोनूपेक्षा मोठी दीदी आहे आपली चिंगू, बघितलं ती बाळ बघा. खांद्यावर हात ठेवा, चला. हाँ हाथ रखो उस पे, ऐसे करो, ई दोस्ती ऐसे करो, उस पे रखो, हाथ रखो ऐसे कंधे पे हाथ रखो, गले लगाओ, गले लगाओ, गले लगाओ दोस्त को, दो, काव्या को गले लगाओ, हगी करो. बघितलंय <laughs> बघितलं का? हा बच्चा आहे ना वो, हा बच्चा आहे वो बच्चा. बघा काय बच्चा, काय करायचं आता त्या बाळाला, बच्चाच बच्चा आहे त्याला. तर चला मी उभं राहते, खूप छान वाटतंय गावात. नाही नाही मोसम खूप क्लिअर असतं इकडं आपल्याकडं. तर आम्ही आपलं घर इकडं आहे, नेट लावलेलं आहे. तर मी आपलं वॉशरूम आहे ती, आणि इकडं उभं राहिलोय. काव्या पिलू आहे. ए काव्या हाय कर, हा बाय कर दो, बाय दव यू करो, दव यू करो, दव यू करो, चलो दव चलो लव यू करो, बाय कर दो.
Love you. Love you.
Kavya बघा, काव्या हागी चालले, मिठी मारायची चालली दोघांच्या वर. हाय करो, हा बाय करो. ए किशा बाय कर, किशा बाय कर. बघितलं का किशा इकडे बाय कर, बाय करो, बाय करो, दोनों बाय करो, बाय. चला काळजी घ्या, चला आ जाओ, आ जाओ किशा आ जाओ. <coughs> चल चला काळजी घ्या, धन्यवाद.